नमस्कार मैत्रिणींनो, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत गुढीसाठी साडी. आता ही तुम्ही इथे बघू शकता नवीनच साडी आहे आणि ती आता मी इथे गुढीसाठी वापरणार आहे. आज एकदम क्लिअर क्लिअर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गुढीसाठी साडी कशी बनवायची तर ते दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता साडी पहिले मी अशी अंथरून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूने मी 50 इंच अंतर घेतलेलं आहे. 50 इंच अंतरावरती मी आता एक खून करून घेतलेले आहे आणि वरच्या बाजूने तुम्हाला जेवढं ठेवायचं असेल, समजा 10 इंच, 12 इंच, 13 इंच असं तुम्ही ठेवू शकता, काहीच हरकत नाही. आणि लांबीलाही तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जशी साडी आहे, जेवढी साडीची उंची आहे तर तेवढं जरी घेतलं ना तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, किंवा जास्त घेतले तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मी घेतलेलं आहे 30 इंच, वरच्या बाजूने घेतलेलं आहे 30 इंच. आता तुम्ही ते बघू शकता आपल्याला पट्टीच्या मदतीने किंवा असं हातानेच आपल्याला तिरपी रेष पहिले मारून घ्यायची आहे आणि नंतर त्यावरती आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी इथे डायरेक्ट कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे तुम्ही बघू शकता अशा मिऱ्यावरती मिऱ्या इथे ठेवत ठेवत चालायच्या आहे. जर तुम्ही फर्स्ट टाईम जर शिवत असाल तर तुम्ही अशा पद्धतीने काय करायचं, 3.5 इंच किंवा 3 इंच मोजून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर जास्त मोठ्या साईजच्या हव्या असतील तर तुम्ही जास्त मोठ्या साईजच्याही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. जसं की 5 इंच 6 इंचच्या मिऱ्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. जसं की आपण साडीच्या मिऱ्या घालतो अगदी तशाच पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, मी हे फक्त तुम्हाला डेमोसाठी दाखवलेलं आहे. आता साडीचा जो काठ आहे ना आपला, तर तो काठ आपल्याला सगळीकडे अटॅच करून घ्यायचा आहे. म्हणजे जे की आपण 12 ते 13 इंच माप इकडच्या बाजूने ठेवलेलं आहे त्या बाजूने, आणि त्यानंतर 30 इंच आपली उंची जी आहे तर ते 30 इंच उंचीला सुद्धा आपल्याला काठ जोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने साडी सेट करून घ्यायची आहे. पण काठ लावल्यानंतर आता इथे तुम्ही बघू शकता मी इथे काठ लावलेला आहे आणि इथे स्टिचसुद्धा करून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं आहे की जेवढी तुमची साडीचं म्हणजे जेवढं हे आहे ना लांबी, उंची, रुंदी, तर ते बरोबर तेवढ्याच इंच अंतरावरती हा जो काठ आहे तर तो लावून घ्यायचा आहे. आणि तो काठ लावण्या अगोदर आपल्याला अशा पद्धतीने नॉट ठेवून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूनी, इकडच्या बाजूनेही आणि इकडच्या बाजूनेही अशा पद्धतीने नॉट ठेवून घ्यायचे आहेत. आणि हे जी साडी मी प्रेस तुम्हाला एवढी जी दिसत आहे तर ती मी प्रेस करून घेतलेली आहे. म्हणजे जेवढी आपण साडी प्रेस करू ना तर तेवढा आपला साडीचा जो लुक आहे तर तो अजून सुंदर असा लुक येतो. तर फ्रेंड्स आता इथे तुम्ही बघू शकता तीनही बाजूने आपल्याला शिवून घ्यायचं आहे आणि दोन दोन शिलाई करून घ्यायच्या आहेत तीनही बाजूने.
खूप सुंदर अशी ही जी साडी आहे तर ती ही साडी आपली रेडी झालेली आहे फ्रेंड्स. तुम्हाला जर यातलं काही जरी आवडलं असेल तरी तुम्ही नक्की लाईक करा. तुमच्या एक लाईकमुळे मला खूप सारी प्रेरणा मिळते आणि नवनवीन असे व्हिडिओज बनवण्याची मदतसुद्धा होते. आणि तुम्हाला अजून असे कोणते व्हिडिओ जर हवे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. इथे तुम्ही बघू शकता आता आपण इथे याला रोज लटकन बसवून घेणार आहोत. जसे की सगळेच आपले त्रिकोणी लटकन बसवतात तर त्यापेक्षा आपण थोडंसं काहीतरी वेगळं करूया. तर आता मी इथे याला रोज लटकन बसवून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने रोज लटकन बसवायचं आहे. खूप छान असा लुक आलेला आहे आपल्या साडीला. तर फ्रेंड्स हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि खूप म्हणजे सगळ्यांसाठीच उपयोगी आहे हा व्हिडिओ, कारण गुढी तर सगळेच उभारतात. तर जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ. ज्यांनी कोणी हा व्हिडिओ बघितला त्यांनी नक्कीच आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही उपयोगी पडेल. तर चला आता मी तुम्हाला कसं लावायचं तर ते दाखवत आहे. सपोज हा आपला बांबू आहे गुढीसाठीचा आणि आता हे जे आपण बनवलेलं आहे तर ते आता आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. म्हणजे थोडीशी हलकीशी गाठ लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपला तांब्या ते अगदी व्यवस्थितपणे बसलं पाहिजे. साडीला मी पुन्हा एकदा सेट करून घेत आहे आणि तुमच्याकडे तांब्या जो तुम्हाला ठेवायचा असेल तर तो तुम्ही तांब्या इथे याला असा ठेवू शकता. तर फ्रेंड्स आता मी तुम्हाला दाखवते, खूप छान असा लुक आलेला आहे साडीला आणि एकदम सुंदर अशी साडी जी आहे तर ती आपली तयार झालेली आहे. आणि जेव्हा वारा वगैरे येईल ना तर ती मस्त अशी फुलेल. तर चला फ्रेंड्स बाय, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.